प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर SUBSCRIBE करा. आपल्या विश्वासी लोकांना व मित्रांना लिंक खूप SHARE करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी SUBSCRIBE करून सपोर्ट करा. धन्यवाद. मी ख्रिस्ती विश्वास कसा स्वीकारू शकतो? फिलिप्पी या ग्रीक शहरातील एका माणसाने पॉल आणि सिला यांना असाच प्रश्न विचारला. आम्हाला या माणसाबद्दल किमान तीन गोष्टी माहीत आहेत. तो एक तुरुंगाधिकारी होता, तो एक विदेशी होता आणि तो एक अतिशय हताश व्यक्ती होता. पॉलने त्याला असे करण्यापासून रोखल्याने तो आत्महत्या करण्यापर्यंत पोहोचला होता. आणि मग त्या माणसाने विचारले, माझे तारण होण्यासाठी मला काय करावे लागेल? प्रेषितांची कृत्ये 16वा अध्याय 30 वचन. त्या माणसाने प्रश्न विचारला. या वस्तुस्थितीवरून असे दिसून येते की त्याने तारणाची गरज ओळखली होती. त्याने नुकतेच स्वतःसाठी मृत्यू पाहिला होता आणि त्याला माहीत होते की त्याला मदतीची आवश्यकता आहे. त्याने पॉल आणि सिलाची मदत मागितलेली वस्तुस्थिती दाखवते की त्यांच्याकडे उत्तर आहे असा त्याचा विश्वास होता. उत्तर पटकन आणि सरळ येते. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा आणि तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे तारण होईल. वचन 31. हा उतारा पुढे दाखवतो की त्या माणसाने विश्वास ठेवला आणि त्याचे परिवर्तन झाले. त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात फरक दिसू लागला. लक्षात घ्या की व्यक्तीचे परिवर्तन विश्वासावर आधारित होते. विश्वास त्याला फक्त येशूवर विश्वास ठेवायचा होता आणि इतर कोणावरही विश्वास ठेवायचा होता. त्या व्यक्तीचा असा विश्वास होता की येशू हा देवाचा पुत्र, प्रभू आणि पवित्र शास्त्र पूर्ण करणारा मशिहा ख्रिस्त आहे. त्याच्या विश्वासामध्ये येशू त्याच्या पापांसाठी मरण पावला आणि त्याचे पुनरुत्थान झाले. हा विश्वास देखील समाविष्ट होता जो पॉल आणि सिला संदेश देत होते. रोम 10वा अध्याय 9 आणि 10 वचन, 1 करिंथ 15वा अध्याय 1 ते 4 वचन पहा. मन बदलणे चा शाब्दिक अर्थ वळणे असा आहे. जेव्हा आपण एका दिशेला वळतो तेव्हा गरजेपोटी आपण एका बाजूला वळलो असतो. जेव्हा आपण येशूकडे वळतो तेव्हा आपण पापापासून वळले पाहिजे. बायबल पापापासून पश्चात्ताप आणि येशूकडे वळणे विश्वास म्हणते. म्हणून पश्चात्ताप आणि विश्वास एकमेकांना पूरक आहेत. पश्चात्ताप आणि विश्वास दोन्ही 1 थेस्सलनी 1 अध्याय 9 वचन मध्ये सूचित केले आहेत.
तुम्ही मूर्तींपासून देवाकडे वळलात. ख्रिश्चन विश्वास खऱ्या धर्मांतराचा परिणाम म्हणून एक ख्रिश्चन आपले जुने मार्ग आणि खोट्या धर्माशी संबंधित असलेले सर्व सोडून देतो. सोप्या भाषेत सांगायचे तर, ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की येशू हा देवाचा पुत्र आहे, जो तुमच्या पापांसाठी मरण पावला आणि मेलेल्यांतून उठला. तुम्हाला हे मान्य करावे लागेल की तुम्ही एक पापी आहात ज्याला तारणाची गरज आहे आणि तुमच्या तारणासाठी तुम्हाला एकट्या येशूवर विश्वास ठेवावा लागेल. जेव्हा तुम्ही पापापासून ख्रिस्ताकडे वळता, तेव्हा देव तुम्हाला वाचवण्याचे वचन देतो आणि तुम्हाला पवित्र आत्मा देतो, जो तुम्हाला नवीन निर्मिती करतो. ख्रिश्चन धर्म त्याच्या खऱ्या स्वरूपात हा धर्म नाही. बायबलनुसार ख्रिस्ती धर्माचा येशू ख्रिस्ताशी संबंध आहे. ख्रिस्ती धर्म म्हणजे वधस्तंभावरील येशूच्या बलिदानावर विश्वास ठेवणाऱ्या आणि विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी देवाने दिलेली मोक्ष देणगी आहे. ख्रिस्ती धर्म स्वीकारणारी व्यक्ती दुसऱ्या धर्मासाठी एक धर्म सोडत नाही. ख्रिश्चन धर्मात रूपांतरण म्हणजे देवाने दिलेली भेट आणि येशू ख्रिस्तासोबतच्या वैयक्तिक नातेसंबंधाची सुरुवात म्हणजे पापांची क्षमा आणि मृत्यूनंतर स्वर्गात अनंतकाळ. तुम्ही या लेखात जे वाचले त्यामुळे तुम्हाला ख्रिश्चन विश्वास स्वीकारायचा आहे का? तुमचे उत्तर होय असल्यास येथे एक साधी प्रार्थना आहे जी तुम्ही देवाला म्हणू शकता. लक्षात ठेवा, ही प्रार्थना किंवा इतर कोणतीही प्रार्थना तुम्हाला वाचवू शकत नाही. केवळ येशूवरील विश्वासच तुम्हाला पापापासून वाचवू शकतो. ही प्रार्थना त्याच्यावर तुमचा विश्वास व्यक्त करण्याचा आणि तुमच्यासाठी तारण प्रदान केल्याबद्दल त्याचे आभार मानण्याचा एक मार्ग आहे. हे देवा, मला माहीत आहे की मी तुझ्या विरुद्ध पाप केले आहे आणि मी शिक्षेस पात्र आहे, पण येशू ख्रिस्ताने मला योग्य ती शिक्षा स्वतःवर घेतली, जेणेकरून त्याच्यावरील विश्वासाने मला क्षमा मिळू शकेल. तारणासाठी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तुझ्या अद्भुत कृपेबद्दल आणि क्षमा केल्याबद्दल मी तुझे आभार मानतो. अनंतकाळच्या जीवनाची देणगी आहे. आमेन.